जालन्यात पुन्हा खून, नागरिकात पुन्हा दहशत. खुनाच्या मालिकेने महाराष्ट्रात जालन्याचे नाव होत आहे बदनाम. अज्ञात मारेकऱ्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल, पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांची माहिती. जालना शहरातील खरपुडी रोडवरील चाळगे मेगा सिटी या परिसरामध्ये एका परप्रांतीय मजुराचा गळा आवळून हत्या करण्यात आली आहे. सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. भीमा राठोड, वय 25 वर्ष, राहणार उत्तर प्रदेश असं मयत मजुराचं नाव आहे. मयताचा मारेकरी हा फरार असून या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनास्थळी तालुका जालना पोलीस, स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांचे पथक दाखल झाले असून पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू करण्यात आला. मयत तरुण हा उत्तर प्रदेश येथील राहणारा असून तो जालन्यातील सिमेंटचे पोल बनवणाऱ्या कारखान्यात कामाला होता. दरम्यान या ठिकाणी घटनेचा तपास करण्यासाठी श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. मयत व्यक्तीचा गळा दाबून खून झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उनवणे यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला असून फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी घटनास्थळी पाहणी करत आहे. घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरतात बघ्यांची मोठी गर्दी जमली. दरम्यान पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मयताचे शवविच्छेदनासाठी शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये हलवले आहे. घटनास्थळी पोलिसांनी दारूच्या बाटल्या आणि काही प्लास्टिकचे ग्लास सापडले आहेत. शहरामध्ये मागील एका महिन्यापासून वारंवार खून होत असल्याने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. या अगोदरही 5 ते 6 खून झाले असून पोलीस प्रशासनावर प्रचंड दबाव आहे. त्यातच आता पुन्हा एक नवीन खुनाचा प्रकार उघडकीस आल्याने शहरात नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. मारेकऱ्याचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी श्वान पथक सुद्धा बोलवले होते, मात्र श्वान पथक थोड्या अंतरावर गेल्यावर अपयशी ठरले आहे. या प्रकरणी फिर्यादी सतीश राधेश्याम राठोड, राहणार सुरापूर, उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम जालना MIDC परिसरात यांच्या फिर्यादीवरून अज्ञात मारेकऱ्याच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली आहे. खून झालेला तरुण व त्याचे मावस भाऊ व इतर नातेवाईक हे जालना MIDC परिसरातील एका सिमेंट बनवण्याच्या कंपनीमध्ये काम करून आपली उपजीविका भागवत होते. मात्र अचानक भीमा राठोड या तरुणाचा खून झाल्यामुळे सर्व परिवार बिखारला आहे. त्याच्या नातेवाईकाचा सध्या पोलीस शोध घेत असल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिली आहे.
हां सर.
खरपुडी येथे सकाळी एक मयत मिळून आलेला आहे. मयताच्या गळ्यावर आवळल्याच्या खुणा दिसून येत आहेत. त्याप्रमाणे आम्ही BNS कलम 300 103(1) याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे पूर्वीचं IPCचं 302 खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादी नामे सतीश राधेश्याम राठोड हे मजूर आहेत, राहणार सुरापूर, पोस्टे पलिया, उत्तर प्रदेशचे, ते इथं सिमेंटच्या फॅक्टरीमध्ये, सिमेंटचे ब्लॉक्स बनवायच्या फॅक्टरीमध्ये काम करतात. ते त्यांचा भाऊ आणि एक मावस भाऊ असे तिघंजण त्या फॅक्टरीमध्ये काम करत आहेत. त्यांचा जे मावस भाऊ आहे मयत नामे भीम प्यारेलाल राठोड हा मयत मिळून आलेला आहे सकाळी. रात्री त्यांनी सोबत तिन्ही भावांनी दारू पिलेली होती. त्यातला हे जे फिर्यादी आहेत सतीश राठोड हे घरी गेले होते वापस, पण त्यांचा जो छोटा भाऊ आहे सोबतचा अभियांश तो नाही आहे, घरी आलेला नाही आहे. त्याचा शोध घेणं चालू आहे. तो मिळाल्यानंतरच आपल्याला खुनाच्या गुन्ह्याचा पुढील उलगडा लागून जाईल.
सर, घटनास्थळी आपण पंचनामा केलाय, काय निदर्शनात आलंय नेमकं आपल्या?
सदरच्या घटनास्थळावर आपल्याला जी दारू पिलेली होती, दारूच्या आणि बिअरच्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत. त्यानंतर ग्लास ते पडलेले होते आणि थोडं झाडं झुडपं वाकडे ते झालेले होते, त्यामुळे जे तिथं झटापट झाल्याचं दिसून येत आहे.
संशयित म्हणून तो मावस भाऊ आहे.
ते संशयित म्हणजे फिर्यादी आहे त्याचा लहान भाऊ जो आहे तो पण नाही आहे, घटना घडल्यापासून नाही आहे, रात्रीपासून नाही आहे. त्याचा शोध घेतल्यावरच आपल्याला त्याच्याकडून पुढील गोष्टीचा उलगडा कळेल.
सर, ताब्यात वगैरे कोणाला घेतलं?
नाही, त्यांचा शोध चालू आहे. त्याचा जे लहान भाऊ आहे त्याचा शोध घेणं चालू आहे. टीम एक PSI व पोलीस स्टेशन तसेच LCBची टीम त्याचा शोध घेत आहोत.